हे बघा भावांनो, तुम्ही बघताय मधीचा पोळा. हे कशा प्रकारे काम करतं आणि काय करतं हे तुम्हाला पुढे मी दाखवतो. हे बघू शकता, लोडेड झालेली फुल मधीने पेटी आहे ही. कमसे कम पाच सहा हजार मासे असतील आणि फुल भरलेली मध. तुम्हाला दाखवतो राणी मास्की क्वीन. हिला बोलतात राणी मास्की क्वीन. ही जिथे जाते तिथे सगळ्या माशा जातात हिच्या मागून. या पुढे तुम्हाला दाखवतो कशा या भावानं तुम्हाला दाखवतो पुढे कशा प्रकारे माशा काम करतात आणि काय करतात. हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, किती स्पीडीन काम करते त्या. खूप लांब लांबून हे मध जमा करतात जंगला बिंगलातून. या तुम्हाला दाखवतो पुढे पेटी खोलून. हे बघा, हे अशा प्रकारे आतमध्ये असतं आणि हे अशा प्रकारे काम करतात. या तुम्हाला दाख हे बघा भावांनो, हे अशा प्रकारे मध भरलेले आहे आतमध्ये. खूप मस्त मध भरलेली आहे पूर्ण. ह्याचा काढायचा टाईम झालेला आहे आता आणि आम्ही हे काढत आहोत. या तुम्हाला पुढे दाखवतो. पूर्ण लोडेड मधीन झालेली आहे. मासक्या बघू शकता तुम्ही, कमसे कम पाच सहा हजार माश्या असतील आणि आतमध्ये तुम्हाला मध. हे बघा, आम्ही एवढी मध काढलेली आणि इतकी मध.